जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण हळद, केळी, कांदा, कापूस आणि सोयाबीन या पिकांच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, हळदीच्या भावात चढ उतार दिसून येत आहे. देशातील बाजारात हळदीच्या भावामध्ये चढ उतार दिसून येत आहे. नव्या हळदीची बाजारात आवक वाढते, त्याचा परिणाम दरावर दिसून आला आहे. यंदा देशात हळदीची लागवड वाढली आहे. पिकावर कीड रोगांचा परिणाम झाला तरीही देशातील हळद उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा जास्तच राहिलं अशी अपेक्षा आहे. आज हळदीला सरासरी 11,000 ते 12,000चा भाव मिळाला आहे. बाजारातील हळदीची आवक आणखी वाढल्याचा अंदाज आहे, पण यंदा हळदीच्या भावात मोठी नरमाई येण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे हळदीच्या भावात काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज आहे हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळी दरात सुधारणा. केळी भावात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली आहे. केळीला कुंभमेळ्यानिमित्त उठाव मिळतोय, त्यामुळे केळी दरात सतत वाढ झाली आहे. यामध्ये आवक कमीच आहे. पिलबाग केळीमधूनही दर्जेदार केळीची आवक सध्या होत आहे. राज्यभरात केळीच्या भावात सुधारणा पाहायला मिळाली. मागील काही दिवसांपासून केळीचे भाव 1800 रुपयांपर्यंत पोहोचलेत. केळीच्या आवकेत पुढील महिन्याभरानंतर वाढ होण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावरही दिसेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याचे भाव टिकून. देशातील बाजारात कांद्याच्या भावातही चढ उतार सुरूच आहेत. राज्यातील आवक वाढल्याने कांदा भाव मागील 4 दिवसांमध्ये काहीसे नरमलेत, मात्र अजूनही कांदा आवकेचा दबाव वाढलेला नाही. कांद्याची आवक तुलनेत स्थिर दिसत आहे. कांद्याला उठावही चांगला मिळत आहे. त्यामुळे कांद्याचा सरासरी भाव हा 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. कांद्याच्या बाजारातील ही परिस्थिती आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. उन्हाळी कांदा बाजारात आल्यानंतर दरामध्ये बदल दिसू शकतो असा अंदाज देखील कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनमध्ये चढउतार. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आठवड्याच्या शेवटच्या दिवशीच म्हणजे शुक्रवारी नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे सुमारे $10.49 प्रति बुशल्स वर बंद झाले होते, तर सोयाबीनचे वायदे $301 प्रति टनांपर्यंत नरम होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही 39 ते 41 हजारांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4330 ते 4400 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
कापूस स्थिरावला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात चढ उतार सुरूच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी कापसाचे वायदे 6563 सेंट प्रति पाऊंडवर बंद झाले होते. कापसाच्या वायद्यामध्ये आठवड्याच्या शेवटी नरमाई दिसून आली. कापूस बाजारभाव स्थिर आहेत. आजही कापसाला सरासरी 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर बाजारातील कापूस आवक 1,40,000 गाठींच्या दरम्यान होती. कापसाची आवक फेब्रुवारी महिन्यामध्ये आणखी कमी होण्याचा अंदाज आहे, असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. शेतमालाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या आणि तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.